नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमच्या मराठी भयकथा चॅनलमध्ये. तुम्ही कधी रात्रीच्या वेळी एखाद्या निर्जन रस्त्यावरून एकटे प्रवास करत असताना अचानक तुम्हाला जाणवले का की कोणीतरी तुमचा पाठलाग करतंय किंवा गाडीच्या काचेवर काहीतरी आदळल्याचा भयानक आवाज ऐकून तुम्ही घाबरून गेलाय? आज मी तुम्हाला एका अशाच अंगावर शहारे आणणाऱ्या अनुभवाबद्दल सांगणार आहे, जो एका ट्रक ड्रायव्हरच्या आयुष्यात घडला. ही गोष्ट त्याच्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र होती, ज्याने त्याचं जगच बदलून टाकलं. ही कथा तुम्हाला विचार करायला लावेल की खरंच आपल्या आजूबाजूला अशा अदृश्य शक्ती आहेत का, जे आपल्याला कधीही गाठू शकतात. मित्रांनो, आपल्या चॅनलवर असे अनेक जण आहेत जे नियमितपणे व्हिडिओ बघतात, पण अजूनही त्यांनी सबस्क्राईब केलं नाहीये. तुम्हाला जर अशा थरारक कथा ऐकायला आवडत असतील आणि मराठी भयकथांच्या जगात तुम्हाला आणखी खोल जायचं असेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या कथेला. माझं नाव राजू. गेली 15-20 वर्ष झाली हा ट्रक माझं घर आहे. रस्तेच माझे साथीदार आणि रात्रीचे तारेच माझे साक्षीदार. वयाने तिची पार केली, पण या ट्रकच्या चाकांवरच आयुष्याची बरीच वर्ष सरली आहेत. दिवसभर माल भरणं, रिकामं करणं, कधी सकाळी निघायचं तर कधी रात्री, कधी 2 दिवस सलग ड्रायव्हिंग, हेच माझं जग. एकटं राहण्याची सवय झाली आता. कधी कधी वाटतं एकटं राहायलाच पाहिजे, नाहीतर या रस्त्यांवर जे काही दिसतं, ऐकू येतं ते कोणाला सांगणार? आणि सांगितलं तरी कोणी विश्वास ठेवणार नाही. या रस्त्यांवर मी काय काय पाहिलं नाही. भीषण अपघात, अर्धवट जळालेली प्रेतं, रस्त्याच्या कडेला मदतीसाठी ओरडणारी माणसं आणि हो, काही अशा गोष्टी ज्यांना मी नेहमी भ्रम म्हणून सोडून दिलं. आता तुम्हाला वाटेल भ्रम म्हणजे काय? अहो, कितीदा तरी रात्रीच्या वेळी एखाद्या सुनसान रस्त्यावरून जाताना मला वाटलंय की माझ्या ट्रकच्या खिडकीच्या शेजारून कोणीतरी चालत आहे, अगदी आमच्याच गतीने. मी डोळे चोळून बघायचो, पण तिथे कोणीच नसायचं. फक्त मोकळा रस्ता आणि अंधार. कधी कधी तर ऐकू यायचं जसं माझ्या ट्रकच्या मागून कोणीतरी माझ्या नावाने हाक मारतंय, राजू, राजू, असं अस्पष्ट हळूवार आवाज आहे. मी गाडी थांबवून खाली उतरायचो, पण तिथेही कोणीच नसायचं. फक्त झाडांची सळसळ किंवा वाऱ्याचा आवाज. मी नेहमी मनाला समजवायचो, अरे राजू, रात्रीचा प्रवास करतोयस, थकवा येतो, त्यामुळे असा काहीतरी भास होतोय. एकदा तर पुण्याहून साताऱ्याकडे जाताना रात्री 2 वाजता एका वळणावर मला रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी दिसली. पांढरी साडी, केस मोकळे. मी ब्रेक मारला, गाडी थांबवली, पण मी लाईट मारतो न मारतो तोच ती बाई हवेत विरघळल्यासारखी नाहीशी झाली. मी खाली उतरून बघितलं, आजूबाजूला कोणीच नव्हतं. मी स्वतःशीच बोललो, थकवा आहे राजू, डोळे मिटून घे जरा. आणि मी नेहमीच अशा गोष्टींना माझ्या मनाचा खेळ किंवा थकवा म्हणून बाजूला सारलं, कारण मी स्वतःला प्रॅक्टिकल माणूस मानतो. अशा भूताखेतांवर माझा विश्वास नव्हता. रात्रीच्या वेळी एकाकी प्रवास करताना मत कमकुवत होतं आणि मग असे काहीतरी विचार मनात येतात असं मी स्वतःला पटवून दिलं होतं. तो दिवसही नेहमीसारखाच होता. माझ्यासोबत माझा क्लीनर बाळू. पोरगं तसं चांगलं आहे, उत्साही आहे, पण मोबाईलमध्ये जास्तच डोकं खुपसलेलं असतं. त्याला त्या रस्त्यांवरच्या आयुष्याची अजून तेवढी सवय नाही. नाशिकहून माल भरून आम्ही मुंबईकडे निघालो होतो. रात्रीचे साधारण 9-9:30 वाजले असते. शहराची गडबड मागे पडू लागली होती आणि आमचा ट्रक हळूहळू महामार्गावर धावू लागला होता. सुरुवातीला नेहमीप्रमाणे बाळूने मोबाईलवर गाणी लावली होती. आम्ही थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. चहासाठी एका ढाब्यावर थांबलो. सगळं काही नेहमीसारखंच होतं. रस्त्यावर बऱ्यापैकी वर्दळ होती. मोठी वाहने, छोटी वाहने सगळे आपापल्या दिशेने धावत होते. बाळूने मध्येच मला विचारलं, भाऊ, आपण कसारा घाटातून जाणार ना? मी हो म्हटलं, पण माझ्या मनात काही आलं नाही. कसारा घाट, मी कितीदा तरी त्या रस्त्याने गेलोय, पण काही विशेष वाटलं नाही. रात्र वाढत गेली तशी महामार्गावरील गर्दी कमी होऊ लागली. वाहनांचा आवाज आता कमी झाला होता. फक्त आमच्या ट्रकच्या इंजिनचा घरघर आवाज आणि वाऱ्याचा सळसळ असा आवाज एवढंच काही ते ऐकू येत होतं. रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी आता गडद दिसू लागली होती. एक प्रकारची शांतता सर्वत्र पसरली होती, जी हळूहळू भयान शांततेत बदलत होती. बाळूही आता मोबाईलमध्ये काहीतरी बघण्यात गर्क झाला होता आणि त्याने गाणी बंद केली होती. ट्रकमध्ये एक अनामिक शांतता पसरली होती. मला जाणवत होतं की आजची रात्र थोडी वेगळी आहे. वातावरणात एक अनामिक गारठा होता, जो नेहमीच्या थंडीपेक्षा वेगळा होता. पण मी त्यालाही मनाच्या थकव्याचेच कारण दिले. मला काय माहीत होतं, ही फक्त सुरुवात होती. पण त्या रात्री त्यांना कशाचीही कल्पना नव्हती की तो प्रवास त्यांच्या आयुष्याचा सर्वात भयानक अनुभव ठरणार होता. कसारा घाटाची ती शांतता त्या रात्री त्यांच्यासाठी मृत्यूची घंटा घेऊन येणार होता. कारण त्या रात्री ते फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात नव्हते, तर ते एका अशा अदृश्य सीमारेषा पार करत होते, जिथे जिवंत आणि मृतांचे जग एक होते. रात्र आणखी गडद होत होती आणि आमचा ट्रक आता खऱ्या अर्थाने कसारा घाटात शिरला होता. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश फक्त समोरचा काही मीटर रस्ता दाखवत होता आणि बाकी सगळीकडे दाट काळा अंधार पसरला होता. वर आकाशात चंद्र होता की नाही तेही धुक्यामुळे दिसत नव्हतं. हवेत एक विचित्र गारठा होता, जो हाडांना भिडणारा होता. नेहमीच्या थंडीसारखा तो नव्हता, तर अंगावर सरसरून काटा आणणारा होता. कसारा घाट तसा शांत आहे, पण त्या रात्रीची शांतता भेदक होती, इतकी की ट्रकच्या इंजिनचा आवाजही मोठा वाटत होता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली उंच झाडं, त्यांच्यावर चढलेल्या वेली या सगळ्यांची एक भयंकर आकृती दिसत होती. जणू काही ती झाडं एखाद्या राक्षसाचे हात पसरून आमचीच वाट बघत उभी आहे. मधूनच कुठेतरी रातकिड्यांचा कर्कश आवाज ऐकू यायचा, जो त्या शांततेला आणखी भयान बनवत होता. बाळू सुरुवातीला मोबाईलमध्ये काहीतरी बघत होता, पण आता तोही शांत झाला होता. त्याचे डोळे मोबाईलवरून बाजूला झाले होते आणि तो बाहेरच्या अंधारात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत होता असं मला वाटत होतं. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची अस्वस्थता दिसत होती. तो मध्येच डोळे चमकवत माझ्याकडे बघत होता, जणू त्याला काहीतरी दिसतंय, पण ते स्पष्ट होत नाहीये. मी त्याला विचारलं, काय रे बाळू, काय झालं? असा गप्प का झालास? त्याने माझ्याकडे बघितलं नाही, फक्त दबक्या आवाजात म्हणाला, काही नाही भाऊ, नुसतंच नुसतंच अस्वस्थ वाटतंय. त्याच्या आवाजात एक थरकाप होता. कसारा घाटाबद्दल खूप ऐकलंय मी. मी हसून विषय टाळण्याचा प्रयत्न केला. अरे वेड्या, ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवायचा नसतो. कितीदा तरी गेलोय मी या रस्त्याने, काही नसतं असं. पण माझ्या मनातही कुठेतरी एक अनामिक भीतीची लहर उमटली होती. थोड्या वेळाने बाळू म्हणाला, भाऊ, खूप वेळ झाला तुम्ही गाडी चालवताय, थोडा आराम करा, आता मी गाडी चालवतोय. मलाही थकवा जाणवत होता, त्यामुळे मी लगेच तयार झालो. आम्ही ट्रक रस्त्याच्या एका बाजूला घेऊन थांबवला आणि जागा बदलली. बाळू ड्रायव्हर सीटवर बसला आणि मी शेजारी बसलो. बाळूने पुन्हा गाडी सुरू केली आणि ट्रक पुढे सरकू लागला. बाळू गाडी चालवत होता, पण त्याचे लक्ष पूर्णपणे रस्त्यावर नव्हते. त्याचे डोळे अजूनही अस्वस्थपणे आजूबाजूला फिरत होते आणि त्याचा मोबाईल त्याच्या हातात होता. तो त्यात काहीतरी पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे डोळे पूर्णपणे मोबाईलवर स्थिरावत नव्हते. मला वाटलं की तो कदाचित कसारा घाटाबद्दलच काहीतरी माहिती शोधत असेल. त्याच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसत होता. मी त्याला विश्रांती घेण्यास सांगितलं, पण तो अजूनही अस्वस्थ दिसत होता. रात्रीचे आता 2:30-3 वाजले असते. रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य झाला होता. फक्त आमचा ट्रक आणि चारही बाजूंनी पसरलेला तो घनदाट अंधार. तेवढ्यात बाळू अचानक म्हणाला, भाऊ, मला काहीतरी बघितल्यासारखं झालं. मी त्याला बघितलं. त्याचा चेहरा पूर्णपणे पांढरा फटक पडला होता. काय झालं रे? मी विचारलं. तो म्हणाला, काही नाही, पण पण खूपच भयानक वाटतंय. बाळूची अवस्था बघून मला कळलं की त्याला खरंच खूप भीती वाटत होती. मी त्याला जास्त त्रास न देता म्हटलं, ठीक आहे बाळू, तू आराम कर, आता मीच गाडी चालवतो. आम्ही पुन्हा ट्रक रस्त्याच्या एका बाजूला थांबवला आणि जागा बदलली. मी ड्रायव्हर सीटवर आलो. बाळू माझ्या शेजारी बसला, पण त्याने डोळे मिटले नाही. तो अजूनही मोबाईलमध्ये डोकं खुपसून होता, पण आता त्याच्या चेहऱ्यावरची भीती आणखी वाढली होती. तो मोबाईलवर काहीतरी बघत होता आणि त्याचे डोळे सतत बाहेरच्या अंधारातही काहीतरी शोधत होते असं मला वाटलं. आता रात्रीचे साधारण 3 वाजले असतील. शांतता इतकी भेदक होती की फक्त ट्रकच्या इंजिनचा आवाज ऐकू येत होता. आम्ही एका मोठ्या वळणातून बाहेर पडलो आणि रस्ता थोडा सरळ होता. मी गिअर बदलला आणि गाडीची गती थोडी वाढवली. तेवढ्यात अचानक बाळूने मोबाईल अक्षरशः फेकून दिला. त्याच्या तोंडातून एक भयानक किंकाळी बाहेर पडली. भाऊ, पळवा, गाडी पळवा वेगाने. मी घाबरलो. काय झालं रे बाळू, काय बघितलं? तो माझ्याकडे बघितला नाही. फक्त थरथरत्या हाताने मागच्या विंडशील्डकडे त्याने बोट दाखवलं. त्याचे डोळे मोठे झाले होते. चेहरा पांढरा पटक पडला होता. मागे, मागे काहीतरी येतंय, आपल्या मागे. त्याचा आवाज पूर्णपणे फुटला होता. मी आरशात बघितलं, पण मला काहीच दिसलं नाही. फक्त धुक्यामध्ये फिरगळलेला अंधार. मी विचार केला की बाळूला झोपेमुळे किंवा भीतीमुळे भास होत असेल, पण बाळूची अवस्था बघून मी जास्त विचार केला नाही. तो रडवेला होऊन अक्षरशः विनवणी करत होता. ते जवळ येते भाऊ, लवकर, खूप लवकर. ते माणसासारखं नाही. माझ्या मनात भीतीचा एक थंडगार गोळा तयार झाला. बाळू इतका घाबरलेला मी कधीच पाहिला नव्हता. तो नुसताच घाबरत नव्हता, तर त्याच्या डोळ्यात एक प्रकारची दहशत होती जी मला आत्तापर्यंतच्या कोणत्याही अनुभवात दिसली नव्हती. मी कसलाही विचार न करता ट्रकची गती वाढवली. इंजिनचा आवाज आणखी वाढला. मी पूर्ण ताकदीने एक्सलेटर दाबला. त्या दोघांना काय माहीत, त्यांनी अजून खरं भय पाहिलं नव्हतं. त्यांच्या ट्रकच्या काचेवर आता काहीतरी आदळणार होतं, जे त्यांच्या रक्ताचे पाणी करणार होतं. ती वस्तू काय होती आणि ते त्यांच्या ट्रकचा पाठलाग का करत होतं? रात्रीचे 3 वाजून गेले होते. बाळूचा किंचाळलेला आवाज अजूनही माझ्या कानात घुमत होता. पळवा, गाडी पळवा, ते जवळ येते, आपल्या मागे. मी डोळे मिटून ॲक्सिलेटर दाबला. इंजिनचा आवाज आणखी वाढला. ट्रक सुसाट वेगाने अंधारात धावत होता, पण माझ्या मनात एकच विचार होता, आपला कुणीतरी पाठलाग करतंय. बाळूच्या डोळ्यातील ती दहशत खरी होती. आम्ही एका तीव्र वळणातून बाहेर पडलो आणि रस्ता थोडा सरळ झाला. मी माझ्या ताकदीने ॲक्सिलेटर दाबला. ट्रक विजेच्या वेगाने धावत होता. मला वाटलं आता आपण त्या काहीतरीपासून लांब आलो आहोत, पण माझ्या मनात हा विचार चमकतो ना चमकतो तोच अचानक एक भयानक आवाज ऐकू आला. धड असा. एका क्षणात माझ्या ट्रकच्या पुढील काचेवर काहीतरी वेगळ्याच रंगाचं काळसर लाल रक्तासारखं आणि चिकट घट्ट द्रव अक्षरशः आदळलं आणि संपूर्ण काचभर पसरलं.
एका क्षणात माझ्या डोळ्यासमोरचा रस्ता गायब झाला. त्या द्रवात काहीतरी मांसल, विचित्र अर्धवट मानवी शरीरासारखे तुकडे दिसत होते. एका क्षणासाठी मला एका विकृत रक्तबंबाळ चेहऱ्याचा भाग काचेवरून खाली घसरताना दिसला. त्याचे डोळे रिकामे होते आणि तो माझ्याकडेच बघत होता असं मला वाटलं. रक्ताचे ओघळ खाली खाली येत होते आणि त्याच्यासोबतच एक तीव्र धातूसारखा सडक्या मांसाचा वास केबिनमध्ये पसरला. मी आणि बाळू दोघेही किंचाळलो. माझी गाडीवरील पकड ढिली झाली. माझ्या हातांना घाम फुटला होता. मी आपोआपच वायपर चालू केले, पण त्याने ते रक्त पुसलं गेलं नाही, तर ते फक्त काचेवर आणखी पसरलं. ते भयानक दृश्य आणखीच विद्रूप करत होतं. माझ्या डोळ्यासमोर फक्त ते भयानक रक्त आणि मांस दिसत होतं आणि त्या वासाने माझं डोकं सुन्न झालं होतं. बाळूने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि तो थरथरत होता. त्याला काय करायचं हेच कळत नव्हतं. आम्ही त्या भीषण धक्क्यातून सावरतो न सावरतो तोच आम्हाला ट्रकच्या बाहेरून अनेक आवाज ऐकू येऊ लागले. आधी काचेवर नखाने ओरखडल्याचा खरखर असा आवाज, जणू कोणीतरी आपली लांब नखं काचेवर घासते. मग ट्रकच्या दरवाजांवर बाजूला धडधड असा जोरजोरात आदळण्याचा आवाज ऐकू येऊ लागला, जणू कोणीतरी दोन्ही बाजूनी ट्रकवर चढण्याचा प्रयत्न करत होतं. त्या आवाजासोबतच अस्पष्ट कन्याचे आवाज, काय, सोडा, मदत असे शब्द ऐकू येऊ लागले. ते आवाज मानवी नव्हते, पण त्यात एक भयानक वेदना होती. मला जाणवलं की कोणीतरी आमच्या ट्रकच्या खाली चाकाजवळून काहीतरी ओढत आहे. खर्र असा कर्कश आवाज येत होता. बाजूचे आरसे कचक असा आवाज करत फुटले आणि त्यांचे तुकडे खाली पडले. आम्हाला पूर्णपणे घेरलं होतं. ट्रक अक्षरशः डावीकडे उजवीकडे हलत होता, जणू कोणीतरी त्याला जोराने ओढत आहे. एका क्षणात मला कळलं की हे एकाचं काम नाही, ही अनेक भयान शक्तींची कामं आहेत. आम्ही एका स्टीलच्या डब्यात अडकलो होतो आणि बाहेरून कोणीतरी त्याला तोडण्याचा प्रयत्न करत होतं. मी गाडीची गती आणखी वाढवण्याचा प्रयत्न करत होतो. माझ्या पायात जीव नव्हता, पण मी ॲक्सिलेटरवर पाय दाबून ठेवला. पण अचानक ट्रकच्या इंजिनने घरघर असा आवाज करत जीव सोडला. इंजिन पूर्णपणे बंद पडलं. ट्रक एका भयानक धक्क्याने मागून कोणीतरी ओढून धरल्यासारखा अचानक जागच्या जागी थांबला. सगळीकडे भयान शांतता पसरली. ट्रकचे हेडलाईट्स बंद झाले होते. फक्त डॅशबोर्डवरील दिवे मंदपणे चमकत होते. बाहेरचा अंधार इतका गडद होता की डोळ्यांसमोर काहीच दिसत नव्हतं. केबिनमध्ये एक अनैसर्गिक हाडे गोठवणारी थंडी पसरली. आमच्या श्वासांची वाफ स्पष्ट दिसत होती. त्या भयान शांततेत आमच्या ट्रकच्या काचेवर खर्र असा आवाज झाला. मी आणि बाळू दोघेही थरथरत त्याच दिशेने बघितलं. धुक्यात एक अस्पष्ट उंच आकृती हळूहळू आमच्या ट्रकच्या समोर येऊ लागली. ती हळूहळू स्पष्ट झाली. एक भयानक, जीर्ण झालेला, रक्ताने माखलेला, विस्कटलेले केस आणि पूर्णपणे रिकाम्या खोल गेलेल्या डोळ्यांचा एक भयानक आत्मा. त्याचे ओठ अर्धवट उघडलेले होते, जणू तो मदतीसाठी वेदनेने किंचाळत आहे, पण आवाज बाहेर पडत नव्हता. त्याच्या अंगावरील कपडे पूर्णपणे फाटलेले होते. काही ठिकाणी तर ते हाडे आणि मांस बाहेर डोकावत होते. त्याच्या शरीरातून एक सडका कुजलेला वास येत होता. तो आत्मा हळूहळू अनैसर्गिक पद्धतीने जमिनीवर न घसरता हवेत तरंगत आमच्या ट्रकभोवती फिरू लागला. त्याचे रिकामे डोळे आमच्या दोघांवर रोखलेले होते. त्याच्या नजरेत एक भयानक द्वेष आणि अथांग वेदना होती. तो आमच्या केबिनच्या खिडकीजवळ आला आणि त्याच्या चेहऱ्यावरील ती भयानक शांत किंकाळी बघून आमचं हृदय अक्षरशः धसकन थांबलं. आम्ही पूर्णपणे गोठून गेलो होतो. मी थरथरत्या हाताने गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत होतो. किल्ली फिरवली, पण फक्त खटखट असा आवाज येत होता. गाडी सुरू होत नव्हती. बाळूने आता पूर्णपणे डोळे मिटले होते आणि तो देवाचा धावा करत होता. त्याचे ओठ थरथरत होते, पण आवाज बाहेर पडत नव्हता. त्या भयानक आत्म्याने पुन्हा एकदा आमच्या ट्रकला एक मोठा धक्का दिला आणि तो बाजूला सरकला. अर्धा तास, फक्त अर्धा तास ते मृत्यूच्या दारात होते. प्रत्येक क्षण एक भयावह शाप होता. पण त्या भयानक अर्ध्या तासानंतर ट्रक सुरू झाला तरी राजू आणि बाळूला काय माहीत होतं की कसारा घाटाचं रहस्य अजूनही संपलेलं नव्हतं. कारण ज्यांनी त्यांना रात्री भयानक अनुभव दिला होता त्यांच्या मागे एक अजून मोठी आणि रेंगाळणारी कथा होती. तो भयानक आत्मा आमच्या ट्रकच्या काचेजवळून हळूहळू मागे सरकू लागला. त्याचे रिकामे डोळे अजूनही आमच्याकडेच रोखलेले होते आणि मग क्षणात तो दाट धुक्यात विरघळून गेला, जणू तो कधी तिथे नव्हताच. अचानक सर्वत्र एक भयान शांतता पसरली. ती अशी शांतता होती जी वादळानंतर येते, पण आतून पूर्णपणे हादरवून टाकणारी असते. माझे हात थरथरत होते. बाळू माझ्या शेजारी अजूनही डोळे मिटून थरथरत बसला होता. मी खोल श्वास घेतला आणि थरथरत्या हाताने पुन्हा एकदा गाडीची किल्ली फिरवली. खट्ट असा आवाज झाला. मी देवाचं नाव घेतलं आणि पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने किल्ली फिरवली आणि यावेळेस एक चमत्कार झाला. ट्रकचे इंजिन गर गर असा आवाज करत सुरू झाले. आम्ही दोघेही जणू मुर्दाड झालो होतो. गाडी सुरू झाली हे कळताच आम्ही काहीही न बघता मिळेल तितक्या वेगाने तिथून निघालो. मी ॲक्सिलेटर पूर्ण दाबला होता. ट्रक विजेच्या वेगाने धावत होता. आम्ही मागे वळून बघितलंही नाही. त्या क्षणी आम्हाला फक्त जीव वाचवून तिथून पळून जायचं होतं. कुठलाही विचार मनात नव्हता. फक्त सुटकेचा एक मोठा श्वास आणि त्या भयानक जागेपासून दूर जाण्याची तीव्र इच्छा. आम्ही कसारा घाटातून बाहेर पडलो आणि साधारण 15-20 मिनिटांनी एका मोठ्या वर्दळीच्या धाब्यावर येऊन थांबलो.
तिथे माणसांची वर्दळ होती. ट्रक थांबले होते, दिवे लागले होते. तो प्रकाश, ते माणसांचे आवाज, सगळं काही आम्हाला परग्रहावर आल्यासारखं वाटत होतं. आम्ही इतके हादरलो होतो की गाडीतून खाली उतरल्यावर आमचे पायही थरथरत होते. आम्ही एका कोपऱ्यात जाऊन बसलो, पाणी प्यायलो, पण आमच्या डोळ्यासमोरून ती भयानक दृश्य जात नव्हती. बाळू अजूनही पूर्णपणे शांत झाला नव्हता. त्याचे ओठ थरथरत होते. भाऊ, तो दबक्या आवाजात म्हणाला, माझ्या लक्षात आलं, आपण त्या पाटीजवळून गेलो होतो ना. मी त्याच्याकडे बघितलं. तो म्हणाला, एक पाटी होती, जुनी, तुटलेली. तिच्यावर लिहिलं होतं, कसारा घाट, थांबू नका, वेळेत प्रवास करा. मी तेव्हा मोबाईलमध्ये बघत होतो, पण मला ती पाटी दिसली. मी तेव्हाच मागे बघितलं आणि लगेच लगेच ते दिसलं, ते भयानक भयानक भूत. आमचं बोलणं तिथल्या ढाब्याच्या मालकाने ऐकलं असावं. तो एक साधारण 55 ते 60 वर्षांचा असेल, अनुभवी दिसणारा माणूस होता. त्याने आमच्याकडे बघितलं आणि त्याचा चेहरा गंभीर झाला. तो आमच्या जवळ आला आणि म्हणाला, काय झालं पोरानं, घाबरलेले दिसताय? मी त्याला घडलेला सगळा प्रकार सांगितला. आमची कथा ऐकल्यावर त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य नव्हतं, तर एक प्रकारची जुनी थकलेली ओळख होती. तो म्हणाला, कसारा घाट, इथे असं नेहमीच होतं. तुम्ही भाग्यवान आहात की जिवंत परत आलात. त्याने आम्हाला ती खरी भयानक कथा सांगितली. अनेक वर्षापूर्वी याच ठिकाणी एका गरीब कुटुंबाला निर्घृणपणे लुटण्यात आलं होतं. त्यांच्याजवळ काहीच नव्हतं, पण दरोडेखोरांनी त्यांना मारून टाकलं होतं. त्यात त्यांचे लहान मूलही होतं. ते मदतीसाठी खूप ओरडलं होतं. त्यांनी हात जोडले होते, पण रात्रीच्या वेळी त्या निर्जन रस्त्यावरून जाणाऱ्या एकाही वाहनाने थांबून त्यांना मदत केली नाही. त्यांचे मृतदेह तिथेच रस्त्याच्या कडेला सोडून दिले होते. तेव्हापासून त्यांचा आत्मा याच ठिकाणी अडकला आहे. त्यांना न्याय मिळाला नाही, मदत मिळाली नाही आणि त्यामुळे ते प्रचंड रागात आहेत. म्हणूनच जो कोणी रात्री त्या ठिकाणी थांबतो किंवा गाडी हळू करतो त्याला ते त्रास देतात. त्यांचा राग इतका आहे की त्यांना जिवंत माणसांचा वासही सहन होत नाही. त्यांना अजूनही वाटते की त्यांच्या मदतीसाठी कोणीतरी थांबेल, पण त्याच वेळी त्यांच्या मनात त्यांना मदत न करणाऱ्या लोकांबद्दल प्रचंड द्वेष आहे. ही कथा ऐकल्यावर माझ्या शरीरातून एक थंडगार लहर गेली. मला माझ्या जुन्या भ्रमाची आठवण झाली. मला कळलं की मी ज्याला भ्रम मानत होतो ते कदाचित सत्य होतं, पण तेव्हा मी त्याला कधी गांभीर्याने घेतलं नव्हतं. त्या दिवशी मी आणि बाळू वाचलो होतो, पण कसारा घाटाची ती रात्र आमच्यासोबत कायम राहणार होती. त्या घटनेने आम्ही दोघेही कायमचे बदलून गेलो होतो. त्या रात्रीनंतर मी कधीही कसारा घाटातून रात्री गाडी चालवली नाही. बाळूनेही ट्रक क्लीनरचं काम सोडून दिलं होतं. आजही रात्रीच्या वेळी मी गाडी चालवताना आरशात बघतो. मला अजूनही कधी कधी वाटते की माझ्या ट्रकच्या मागून कोणीतरी माझ्याकडे बघत आहे. ती भीती, ती दहशत, ती कधीच माझ्या मनातून गेली नाही. कारण काही रहस्ये केवळ ऐकायची नसतात, ती अनुभवायची असतात आणि ती अनुभवल्यावर आयुष्यात कधीच पूर्वीसारखं काही राहत नाही. कसारा घाटातील ती भयानक रात्र आम्हाला आयुष्यभर आठवत राहणार होती, कारण त्या रात्री आम्ही फक्त एक प्रवास पूर्ण केला नव्हता, तर आम्ही मृत्यू आणि जीवनाच्या मधली रेषा अनुभवली होती, जिथे अदृश्य शक्ती अजूनही आपला वावर दाखवतात. तर मित्रांनो, ही होती कसारा घाटातील राजू आणि बाळूच्या भयानक अनुभवाची कथा. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.